नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे सोयाबीनची पेरणी सुरू आहे. आता बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला सोयाबीनची पेरणी कशा पद्धतीने आपल्याकडे असते. मी
मी आता सोयाबीन देणार आणि मला दिडगा टाकणार.
देडगं पण टाकायला असतात?
होय.
किती किती तास सोडून व?
हे 5-6 तास सोडून.
5-6 तास सोडून. वश्या आणि नक्रिया पेरणी चालू. 2025 सोयाबीन पेरणी. आबाकुरी माराल्यात, मम्मी पेराल्या. बेंद्राचा कलर कसं दिसाला बघा.
तुला नव्हे घेत तो तिकडे बोल.
जरा वेगळा काय तर कलर काढूया म्हटलं. दरवर्षी काय तांबडा पिवळा असतोच.
आम्ही भुजवणी दिसणार की
दिसू देत, काय नाही होत.
भुजवणी दिसायसाठीच लागते ते.
आबा किती फणान पेराला? 3 फणान पेरायला चालू आहे. सगळीकडे 4 फणान पेरत्यात, आम्ही 3 फणान पेराला. काय रिझल्ट आता बघूया. वश्या बघायला वश्या. 3 फणान आहे. परत ते काय टाकायला आहे तू? कुठली लागवड टाकायला आहे?
DAP.
Jayrao बाबीन तेच टाकायल्यात काय?
हा, DAP दोघं बी आम्ही DAP टाकायला.
वाळला असेल काय? वाळलाय तर.
त्यातनं जातोय.
हा मग.
अरे बाबा, मग बसायला पाहिजे.
सोयाबीन पेरल्यावर बघा इथं असं मुजवायला, पेरलेलं मुजवायला असं पेसाडी ओढतात आपल्याकडे. मुजवायला हे सगळं पेसाडीन झाकून घ्यायचं असं. हंगाम पद्धतशीर आहे. असं झालंय बघा. आमच्या काका वडाल्यात पेसाडी. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे पेसाडी म्हणतात त्याला, हे वडाल्या त्याला.
खरं असं पेरून हवा लागती.
मम्मी कुठलं बियाणं आहे हे सोयाबीनचं?
फुले संगम.
फुले संगम.
हे सगळं रेकॉर्ड करून घ्या.
हा लवकर चल पार्वती, भार भार
चला बाई मग, हा.
टाकून वाया पाहिजे लगेच. पलीकडल्या बाजूला बाबुदा भुईमुग पेरालता. बाबुदाने एक मशीन आणलेली, ती मला बघायला जायची होती. म्हटलं बाबुदाची पण पेरणीचा व्हिडिओ काढूया, म्हणून पेरणीचा व्हिडिओ काढायला इथं आलो. तर आता ही टिकटी वडायला चालू आहे बघा.
हे टिकटे वडायचं कारण म्हणजे बरोबर तासातनं आपण शेंगदाणं घालू शकतोय. सगळी हातानं घालायची, पण आता हे उभं आडवं पण मारायला लागते. पण आता हे एका ह्याच्यात होते कारण मशीन आणल्या बाबदान, ते आपण आता पुढे बघूयाच. मोडायचे कुठे तर मार. सांग की रे माहिती काय तर.
<laughs>
<laughs> तू सांग की. ए सांग रे बाबा, सांग की भुईमुग पेरायचं नवीन यंत्र, माणसांची लई गरज नाही.
कमी कामात कमी खर्चात म्हणायचं.
कमी वेळेत जास्त काम, कमी खर्चात. हां.
भुईमुग पेरणी, मका पेरणी.
मका पण पेरायचं आहे ना?
होय. मका येते, तूर येते.
हां, ते बरं आहे, कमी वेळेत होते काम.
हे दाणं पेरा जनावर.
आपण बांध वडायला आलेलो, त्याची आता भात पेरणी झालेली आहे. कारण मी म्हटलेलं पाऊस पडला की आपण भात पेरणी करणार आहे. आज भात पेरलं आहे याचं. मग आपण आलोय आता ह्याच्यावर ट्रॅक्टर फिरवायला. ट्रॅक्टर फिरवायचं कारण म्हणजे पेसाटी तर मारलेलीच आहे. ट्रॅक्टर फिरवायचं कारण म्हणजे काय, रान जास्त उठत नाही आणि भाताला जास्त तुडवण लागते. भात जर नेटाने यायचं झालं तर तुडवण लागते, घट्ट असं बसावं लागते. त्यामुळं मी ट्रॅक्टर फिरवायला आलो आहे. आता बघाच तुम्ही कसं ट्रॅक्टर फिरवते त्याच्यावर. असं नुसतं ट्रॅक्टर फिरवायचं, मोकळं ट्रॅक्टर फिरवायचं, जानसुतार ट्रॅक्टर फिरवायचं. असं तुडवण घट घट घट्ट असं बसायला लागतं तुडवण ट्रॅक्टर. तर भात पेरलंय.